नमस्कार, Vijetasrecipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चमचमीत अशी भरलेली वांगी मसाला बनवणार आहोत. तर मग चला आपण सुरुवात करूया. तर हे पहा, मी इथे वांगी घेतलेली आहेत भरलेली वांगी बनवण्यासाठी आणि वांगी अशी छोटी छोटी आहेत, ताजी ताजी वांगी आहेत. ही धुवून घेतलेली आहेत. आपण आधी कट नाही करणार आहोत, आधी याचा मसाला बनवून घेणार आहोत. तर हे पहा, मी मसाल्यासाठी लसूण घेतलेला आहे एक 3 पाकळ्या, त्याच्यानंतर आल्याचा तुकडा घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, त्यानंतर कोथिंबीर, 1 वाटी ओलं खोबरं, 1 मिरची घेतलेली आहे, चवीसाठी थोडंसं गूळ घेतलेलं आहे आणि भाजलेले शेंगदाणे. ओलं खोबरं टाकते, त्यानंतर कोथिंबीर, मिरची, गूळ पण आपण यामध्येच टाकणार आहोत, शेंगदाणे, आलं, लसूण, कढीपत्ता, त्यानंतर जिरं, धणे पावडर, त्यानंतर गरम मसाला, त्यानंतर घरगुती मसाला घेते मी. तुम्ही त्याबदली लाल तिखट घेतलं तरी काहीच हरकत नाही, मी घरगुती मसाला घेतलेला आहे. त्याच्यानंतर मीठ टाकायचं आपल्याला चवीनुसार. त्यानंतर चिंचेचा कोळ, चिंचेचा कोळ अगदी थोडासा घेतलेला आहे. आता आपण हे सर्व मिक्सरला फिरवून घेणार आहोत, त्यामध्ये पाणी नाही टाकणार आहोत, असंच जाडसर असं फिरवून घेणार आहोत. हे पहा, मी जाडसर असं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता आपण हे एका ताटात काढून घेणार आहोत. मीठ वगैरे यामध्येच टाकलं ना की मस्त मिक्स होतं हे. आता ही पहा, आपल्याला ही वांगी न भरताना सगळी एकदाच कापून नाही घ्यायची आहेत, आपण एक एक वांगं कापणार आहोत आणि भरून घेणार आहोत. तर आता हे पहा, हे आहे ना, ह्या अर्धा देठ आहे ना तो कट करायचा आहे. त्यानंतर अशी मधून चीर द्यायची आहे. आतमध्ये खराब वगैरे आहे की नाही ते आधी चेक करायचं. आणि आता आपण भरून घेणार आहोत. आता आपला मसाला, आपली वांगी किती आहे त्याप्रमाणे मसाला बनवायचा. हा पहा, आपला हा मसाला भरून झाला ना की हे वांगं असं दाबून घ्यायचं. हे पहा, हे असं याप्रमाणे असंच आपण आता दुसरं पण भरून घेणार आहोत. हे पहा, मी देठ कट केलेला आहे त्याचा. आता असे 4 भाग करायचे, आधी चेक करायचा, त्यानंतर हा मसाला भरायचा. असं भरून झालं की असं दाबून घ्यायचं. हे पहा, हे असं याप्रमाणे अशीच आपण आता सर्व भरून घेणार आहोत. आम्ही आता वांगी भरून घेतलेली आहेत. आपला शिल्लक मसाला तो आपण फोडणीमध्ये टाकणार आहोत. तर मग चला, आता मी कढईत तेल टाकलेलं आहे. आता आपण त्यामध्ये राई टाकणार आहोत. राई तडतडायला लागली की मग आपण जिरं टाकूया. आता आपल्याला त्यामध्ये लसूण टाकायचा आहे ठेचलेला, आणि आता त्यामध्ये कांदा टाकणार आहोत. कांदा तुम्ही नाही टाकला तरी काहीच हरकत नाही. मी ग्रेव्ही बनवणार आहे त्याच्यामुळे मी कांदा टाकलेला आहे. त्याच्यानंतर कढीपत्ता, त्यासोबतच आपल्याला आता हिंग टाकायचं आहे, त्यानंतर हळद. आता आपल्याला कांदा लसूण चांगला परतवून घ्यायचा आहे. आपण वांग्याच्या मसाल्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, मसाले पण टाकलेले आहेत. आपण ही ग्रेव्ही बनवतो त्याच्यामुळे आपल्याला याच्यामध्ये थोडंसं आता मीठ टाकायचं आहे. मीठ आपल्याला जास्त नाही टाकायचं, थोडंच टाकायचं आहे. त्यानंतर आपला घरगुती मसाला टाकायचा आहे. तुम्ही त्याबदली लाल तिखट टाकलात तरी काहीच हरकत नाही. कांदा आता आपला शिजत आलेला आहे. आता आपण भरलेली वांगी यामध्ये टाकणार आहोत.
आपल्याला आता गॅस मीडियम ठेवायचा आहे, एकदम कमी ठेवायचा आहे. आणि आता आपल्याला त्यामध्ये आपला शिल्लक मसाला आहे तो पण यामध्ये टाकायचा आहे. आणि आता आपल्याला थोडं परतवून घ्यायचं आहे आणि थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे यामध्ये, कारण आपली वांगी शिजण्यासाठी. आणि आता आपण यावर झाकण ठेवून एक 5-6 मिनिटांनी चेक करूया. आता एक 5 मिनिट झालेले आहेत. आपल्याला फक्त वांगी ही पलटी करायची आहेत आणि पुन्हा झाकण ठेवून एक 5-6 मिनिटांनी चेक करणार आहोत.
एक 7-8 मिनिट झालेली आहेत.
हे पहा, आपली वांगी आता इथे मस्त शिजलेली आहेत. मसाला पण मस्त झालेला आहे. आता आपण त्यावर कोथिंबीर टाकणार आहोत आणि गॅस बंद करायचा आहे आपला.
ही पहा आपली भरलेली वांगी मसाला इथे मस्त तयार झालेली आहे. आपला वांग्यामधला मसाला पण अजिबात बाहेर नाही आलेला आणि वांगी पण मस्त शिजलेली आहे. भाकरी, भातासोबत, चपातीसोबत, कशासोबत पण मस्त लागतील ही वांगी. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा.